पेण शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वढाव गावात मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी राधाकृष्ण उत्सवास प्रारंभ झालाय. या उत्सवासाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावली आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे रोज रात्री भगवान गोपाळ कृष्णाला होणाऱ्या प्रदक्षिणा आणि रात्री कीर्तन. चाकरमान्यांनी आत्तापासूनच हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी वढाव गावातील राधाकृष्ण उत्सवास सुरुवात होते. नित्यनियमानं मंदिरात सकाळी काकड आरती, प्रवचन, हरिपाठ आणि विविध धार्मिक कार्यक्रम सतत आठ दिवस चालू असतात. दररोज रात्री गोपाळ कृष्णाला ज्या पाच प्रदक्षिणा घालतात त्या प्रदक्षिणा पाहण्यासाठी शेजारील गावातील भाविकही मोठ्या संख्येनं उपस्थित असतात.
पेण तालुक्यातील या वढाव गावामध्ये अत्यंत अत्यंत प्राचीन काळचं हे मंदिर, ब्रिटिश काळामध्ये बांधलेले हे मंदिर की ज्याचा आत्ताच जीर्णोद्धार झालेला आहे. मात्र जीर्णोद्धार करताना मंडळाने एक खबरदारी घेतली की त्याची जी प्राचीन महत्त्व त्याचं आहे, लाकडी खांब, त्याच्यावरचं कोरीव काम इत्यादी गोष्टींची पूर्णपणे ते टिकावून टिकवून ठेवले आणि अशा प्रकारे त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. ह्या मंदिरातल्या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे कित्येक वर्ष तरुणांचा एक गोविंदा ह्या पूर्ण फरशीवर खेळला जातो आणि एवढ्या वर्षामध्ये कुणीही जखमी झालेलं नाही आहे. खूप म्हणजे प्रचंड आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे.
कृष्ण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो आणि ही परंपरा एकशे चाळीस वर्षाची परंपरा आहे आणि ती अखंडित आहे. या ठिकाणी भजन, कीर्तन, नामस्मरण, प्रवचन असे अनेकविध कार्यक्रम होत असतात. या राधाकृष्ण उत्सवानिमित्त या ठिकाणी जयराम केला जातो आणि तो या राधाकृष्ण देवस्थानच्या उत्सवातील एक प्रमुख भाग आहे आणि त्याच्यामध्ये बाळ गोपाळ म्हणजे कृष्णाच्या रूपात येऊन या ठिकाणी गोविंदा खेळतात आणि हे दृश्य पाहण्यालायक असतं. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह ही एकशे चाळीस वर्षाची परंपरा आज या पाच ते सहाव्या पिढीने जोपासलेली आहे आणि अतिशय गुण्यागोविंदाने आनंदाने हा उत्सव वढाव ग्रामस्थांच्या वतीने साजरा केला जातो. या वाशी विभागामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटल्यानंतर राधाकृष्ण देवस्थानचा हा पारंपरिक व्यव-, उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये लहान गोपाळांसह सर्व वयोवृद्ध आणि स्त्रियासुद्धा मोठ्या हिरिरीने भाग घेतात. जेव्हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव पूर्ण होतो आणि तो पूर्ण झाल्यानंतर गोविंदा निघतो आणि तो गोविंदा वढाव संपूर्ण वढाव गावात फिरला जातो आणि त्याच्यामध्ये पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियासुद्धा मोठ्या उत्साहाने या उत्सवात सहभागी होतात. अशा पद्धतीनं हा उत्सव या वढाव गावामध्ये आम्ही साजरा करतो. या पुढची पिढी देखील अशाच पद्धतीचा उत्सव साजरा करेल असं मी ग्वाही देतो.